नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मनुष्याला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी, स्तर उंचावण्यासाठी, कल्पनाशक्ती जागृत करण्यासाठी पुस्तकांची खूप आवश्यकता असते. 23 एप्रिल या पुस्तक दिनानिमित्त एक गोष्ट बघूया. जुन्या काळामध्ये विद्यार्थी गुरुकुलामध्ये शिकायला जात असत. अशाच एका गुरुकुलामध्ये विद्यार्थी शिकत होते. एकदा गुरुजींनी त्या विद्यार्थ्यांची, सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली. त्या परीक्षेमध्ये 3 विद्यार्थ्यांना सारखेच गुण मिळाले. गुरुजींना तर निवड एकाच विद्यार्थ्याची करायची होती, म्हणून गुरुजींनी त्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे ठरविले. गुरुजींनी त्या तिघांना बोलावले आणि सांगितले की जवळच इथे एक बगीचा आहे, त्या बगीच्यामध्ये जायचं आणि एक फूल तोडून आणायचं. मग पहिला विद्यार्थी गेला बगीच्यामध्ये, लगेचच फूल घेऊन वापस आला. दुसरा विद्यार्थी गेला, तो पण लगेचच फूल घेऊन वापस आला. तिसरा विद्यार्थी गेला, पण त्याला यायला थोडासा वेळ लागला. मग गुरुजींनी विचारलं, का रे तुला का बरं वेळ लागला फूल घेऊन यायला? तेव्हा तो तिसरा विद्यार्थी म्हणाला की गुरुजी, मी ज्या बगीच्यात फूल आणायला गेलो त्या बगीच्याच्या रस्त्यामध्ये खूप काटे पडलेले होते. मग आता ते काटे मी काय केलं, आजूबाजूला पाहिलं की कोणी आहे का, असं तो म्हणत असतोच. तेव्हाच पहिला विद्यार्थी म्हणतो, हो गुरुजी, मी पण तिथे काटे पाहिले, पण मी पाहिलं. पहिला विद्यार्थी म्हणाला की तिथे काटे होते, पण मी विचार केला की इथे कोणीच नाही आहे, जर आपण काठाकाठाने गेलो तर फूल आणू शकतो. मग मी काठाकाठाने गेलो, बगीच्यामध्ये पोचलो, फूल घेतले आणि लवकरच वापस आलो. दुसरा विद्यार्थी म्हणाला, हो गुरुजी, मला पण ते काटे दिसले, मी आजूबाजूला पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं, मला लांब उडी मारता येते, म्हणून मी त्या काट्यावरून लांब उडी मारली, बगीच्यामध्ये गेलो, फूल घेतलं आणि लवकर वापस आलो. तिसरा विद्यार्थी म्हणाला की गुरुजी, मला ते काटे दिसल्यावर मी आजूबाजूला पाहिलं, तिथे कोणीच नव्हतं, पण तुम्ही सांगितलंय कोणी जरी नसलं पाहत तरी आपल्या इथे बसलेले जे चित्रगुप्त आहेत ते आणि आपलं मन हे साक्षी असते, हे पाहत असते, हे तुम्ही सांगितलं असल्यामुळे आणि त्या काट्यांचा जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून मी ते काटे आधी बाजूला केले, बगीच्यामध्ये गेलो आणि नंतर फूल आणलं, म्हणून मला यायला वेळ लागला. मग सांगा, निवड कोणत्या विद्यार्थ्यांची होणार? तिसऱ्या विद्यार्थ्याचीच आहे ना. म्हणजेच गुरुजींनी त्या तिसऱ्या विद्यार्थ्याला जवळ बोलावलं, त्याची पाठ थोपाटली आणि त्याला आपला उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केले. म्हणजेच आपण चांगलं वागलो तर चांगलं होते आणि वाईट वागलो तर वाईट होते. म्हणून नेहमी आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न करायचा. आणि कथेमुळे काय होते की आपण जेव्हा कथा ऐकतो त्या कथेतून आपल्याला वाचनाची पण गोडी लागते. अशीच वाचनाची गोडी या पुस्तक दिनी आपल्याला लागावी हीच इच्छा. धन्यवाद.